mahashivratri हा एक सण नाही, हा एक काल आहे, हा एक स्थिती आहे आणि एक अवस्था आहे. ज्या रात्री देव झोपत नाहीत, ज्या रात्री काळ थांबतो, ज्या रात्री महादेव स्वतः ध्यानात असतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे ती का जागरणाची रात्र आहे, महाशिवरात्रीचा खरा अर्थ का या दिवशी एक छोटीशी चूकसुद्धा संपूर्ण साधना निष्फळ करू शकते. आणि शेवटी एक अशी कथा जी ऐकल्यावर तुम्हीसुद्धा महाशिवरात्रीला रात्री झोपणार नाही. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. हिमालयाच्या पायथ्याशी एक अत्यंत छोटंसं गाव होतं. त्या गावात एक साधा पण अत्यंत श्रद्धाळू मनुष्य राहत होता. तो मनाने खूप शांत होता. तो ना विद्वान होता ना श्रीमंत होता तो मनुष्य, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळंच तेज होतं बरं. लोक म्हणायचे, हा माणूस रोज रात्री जागतो, तो झोपत नाही. त्याचं नाव होतं नीलकंठ. नीलकंठ दररोज शिवलिंगासमोर बसून एकच मंत्र म्हणायचा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या मंत्राने त्याचं मन शांत व्हायचं. तो रोज म्हणायचा. त्याला कोणी सांगितलं नव्हतं mahashivratri म्हणजे काय, पण त्याचं मन आपोआप त्या रात्री अधिक शांत व्हायचं. mahashivratri का विशेष आहे बरं, हे समजण्यासाठी आपल्याला काळाच्या पलीकडे जावं लागेल बरं. पुराण सांगतात, याच रात्री शिव आणि शक्ती एकरूप झाले. याच रात्री शिव तांडवातून ध्यानात गेले. याच रात्री आपण सर्व जे काही मागितलं ते नक्कीच पूर्ण होतं. आणि म्हणूनच ही रात्र रात्र नसून अमरत्वाचा क्षण आहे. पण ऐका, महाशिवरात्रीची पूजा करूनही अनेकांना फल मिळत नाही. कारण त्याचं असं आहे, ते शिवाला पूजतात पण शिवतत्व समजत नाही. चला तर वळूया आपल्या गोष्टीकडे. नीलकंठाच्या गावात एक ब्राह्मण होता. तो मोठा पंडित होता. वेद, उपनिषद, मंत्र सगळं त्याला पाठ होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी तो मोठी पूजा मांडायचा. दूध, दही, मध, तूप सगळं शिवलिंगावर अर्पण करायचा, मूग या साऱ्या गोष्टी. पण त्याच्या आयुष्यात दुःख कमी झालं नाही, त्याच्या आयुष्यात दुःख वाढतच जात होतं. एकदा त्याने नीलकंठाला विचारलं, मी इतकी पूजा करतो तरी सुद्धा माझा देव ऐकत नाही. शिव असं का बरं करत आहे? आणि तू काहीच नाही करत तरी तुझ्या चेहऱ्यावर शांतता आहे, तुझ्या चेहऱ्यात तेज आहे, तुझ्या डोळ्यांमध्ये वेगळंच तेज झळकतं. नीलकंठ हसला आणि म्हणाला, मी शिवाला काही मागत नाही, मी फक्त त्याच्यासारखा व्हायचा प्रयत्न करतो. हीच महाशिवरात्रीची खरी साधना आहे. मागणं नाही, समर्पण. शिव म्हणजे एक प्रकारचं समर्पणच आहे. महादेव म्हणजे जग, जग म्हणजे ब्रह्मांड होय. शिव आहे समर्पणाची एक व्याख्या. पण आता लक्ष देऊ नाही का, महाशिवरात्रीचं लोक म्हणजेच महाशिवरात्रीला लोक या 5 चुका करतात. पहिली चूक, त्या दिवशी खोटं बोलतात. खोटं बोलणं नक्कीच टाळायचं. शिव सत्याचे देव आहेत. त्या दिवशी एक खोटं बोललेलं तर संपूर्ण व्रत व्यर्थ जातो. दुसरी चूक आहे रात्री झोपणं. ही झोपेची रात्र नाही, ही जागृतीची रात्र आहे, म्हणजेच जागरणाची. तिसरी चूक आहे दुसऱ्याचा अपमान. दुसऱ्याचा अपमान करायचा नाही. शिवरात्रीला म्हणजेच महाशिवरात्रीला कोणाचं मन दुखावलं तर शिव दूर होतात. आता ही कथा ज्यामुळे हजारो लोक महाशिवरात्रीला बदलले. नीलकंठ एकदा ध्यानात बसला होता, तेव्हा त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात तो एका अंधाऱ्या गुहेत होता. समोर एक तेजस्वी पुरुष उभा होता, जटाधारी, त्रिनेत्रधारी महादेव. महादेव म्हणाले, लोक मला शोधतात मंदिरात, पण मी असतो त्यांच्या श्वासात. नीलकंठ रडू लागला. तेव्हा शिव म्हणाले, mahashivratri ही पूजा करण्यासाठी नाही, स्वतःला ओळखण्यासाठी आहे. त्या दिवसापासून नीलकंठ बदलला. तो लोकांना एकच गोष्ट सांगायचं बरं, आज रात्री जागं राहा, मन शांत ठेवा, कोणालाही दुखू नका, फक्त देवाची उपासना करा, देवाची पूजा करा, ओम नमः शिवाय म्हणा, शिवाचं नाम घ्या. पुराणानुसार जेव्हा काहीच नव्हतं, ना आकाश ना पृथ्वी, ना देव ना दानव, तेव्हा फक्त शिव होता. शांत, निराकार, अचल. त्यालाच सदाशिव म्हणतात. सदाशिव म्हणजे असा जो नेहमी आहे, जो काळाच्या आधी होता, काळाच्या नंतरही असेल. शिव शिव म्हणजे सर्व काही. पुराण सांगतात, ब्रह्मा निर्माण करतो, विष्णू पालन करतो आणि शिव संहार करतो. पण हा संहार म्हणजे नाश नाही. शिव संहार करतो अज्ञानाचा, अहंकाराचा, असत्याचा. म्हणूनच शिवाला महाकाल म्हणतात. तो काळालाही नियंत्रित करतो. होय, शिव संहार करतो अज्ञानाचा, अहंकाराचा, असत्याचा. म्हणूनच त्याला म्हणतात महाकाल. शिवपुराणात एक कथा आहे, येथे मी सांगते. ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये असंच वाद होतो. ते विचारतात, सर्वोच्च कोण आहे? तेव्हा अचानक एक अत्यंत तेजस्वी तेजाचा स्तंभ प्रकट होतो. ना त्याची सुरुवात असते ना त्याचा शेवट. विष्णू खाली बघतात, म्हणजेच खालपर्यंत जातात, आणि ब्रह्मा वरती. तर कुणाला शेवट सापडत नाही बरं. तो तेजस्तंभ म्हणजे शिवलिंग. पुराण सांगतं, जो अंत शोधतो, जो अहंकारात अडकतो, जो स्वीकारतो, तो मुक्त होतो.
शिवलिंगाचा अर्थ फक्त पूजा नाही, ते प्रतीक आहे निर्मितीच्या उगमाचं. लिंग म्हणजे चिन्ह, ते कोणत्याही रूपात नाही, कारण सत्याला रूप नसतं. पुराण सांगतात, पुराणामध्ये असं सांगितलं आहे, शिव ध्यानात का असतात? कारण ध्यान म्हणजे मन शांत करणं नाही, तर मन ओळखणं. शिव ध्यानात असतात कारण त्यांना काही मिळवायचं नाही. ज्याला काही हवं नसतं ना, तोच खरा मुक्त असतो. महाशिवरात्रीबद्दल पुराण सांगत असतं. पुराण स्पष्ट सांगतं, ही ती रात्र आहे ज्या रात्री शिव जागृत होतात. निसर्ग स्थिर होतो, ऊर्जा चढ उतार करते, ऊर्जा वर चढते आणि मन सहज शांत होतं. म्हणूनच या रात्री जागरण सांगितलं जातं. सांगितलं आहे देवासाठी नाही, स्वतःसाठी, स्वतःचं मन शांत करण्यासाठी. पुराण म्हणतं. अजून एक गोष्ट सांगते, शिवभक्त पाहत नाहीत, तो भाव पाहतात. रावण महापंडित होता, पण अहंकारामुळे हरला. मार्कंडेय बालक होता, पण श्रद्धेमुळे अमर झाला. याचाच अर्थ ज्ञानापेक्षा भाव मोठा. शिव कधी कुणाला सुख दुःख देत नाहीत. पुराण सांगतात, शिव फक्त मार्ग दाखवतो, चालायचं आपल्यालाच असतं. शेवटी पुराण एकच वाक्य सांगतं, शिव बाहेर शोधू नकोस, तो तुझ्या आत आहे. जिथे शांती आहे तिथे स्वीकार करतो. स्वीकार कर, स्वीकार आहे. जिथे अहंकार नाही तिथे शिव आहे. ओम नमः शिवाय. तर मंडळी, mahashivratri म्हणजे नेमकं काय? mahashivratri हा एक शब्दाचा मोठा अर्थ दडलेला आहे. महा म्हणजे महान, शिव म्हणजे कल्याण आणि रात्री म्हणजे अंधार. mahashivratri म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची रात्र, अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याची रात्र आणि अहंकारातून शिव तत्वाकडे जाण्याची रात्र. शिव म्हणजे कोण? शिव म्हणजे देव, फक्त देव नाही. शिव म्हणजे चेतना, शिव म्हणजे शून्य, शिव म्हणजे अंतर्मनातला स्थैर्याचा बिंदू. शिव म्हणूनच शिवाला आदियोगी, महायोगी आणि महाकाल म्हणतात. शिवाला काही नको असतं, ना सोने ना संपत्ती, फक्त एक शुद्ध मन. महाशिवरात्रीचं महत्त्व पुराणानुसार असं आहे की या दिवशी शिव आणि शक्ती एकरूप झाले होते. हा दिवस पुरुष आणि प्रकृतीचा मिलनाचा आहे. शिव म्हणजे स्थिरता, शक्ती म्हणजे ऊर्जा. या दोघांच्या संयोगातून सृष्टीची निर्मिती झाली. ही रात्र जागरणाची का? mahashivratri रात्रभर जागरण केलं जातं. यामागे फक्त परंपरा नाही, तर खोल अर्थ आहे. रात्र म्हणजे अज्ञान, जागरण म्हणजे जागृती. या रात्री मन, देह आणि आत्मा जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. उपवासाचा अर्थ असा आहे, उपवास म्हणजे फक्त न खाणं नाही.
उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणं. उपवास म्हणजे स्वतःला शिवाच्या जवळ ठेवणं, इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं. बेलपत्र, धतुरा, भस्म का अर्पण करतात बरं शिवाला? बेलपत्र म्हणजे त्रिगुणांचा त्याग, धतुरा म्हणजे विषावर नियंत्रण, भस्म म्हणजे हे शरीर नश्वर आहे याची आठवण. शिव आपल्याला शिकवतो, सगळं सोडायला शिका, म्हणजेच मुक्ती मिळेल. महाशिवरात्रीचा संदेश. शिव म्हणतो, मी डोंगरावर बसलोय, तूही मनाच्या डोंगरावर बस. शांत राहा, स्थिर राहा, अस्वस्थ होऊ नको. स्वतःला ओळख. आजच्या काळात mahashivratri थांबायला शिकवते. एका रात्रीसाठी तरी स्वतःकडे बघायला सांगते. आजच्या काळात mahashivratri, आज माणूस धावतोय पैसा, प्रतिष्ठा, सत्ता यामागे. mahashivratri थांबायला सांगते, एका रात्रीसाठी तरी स्वतःकडे बघायला सांगते. स्वतःकडे बघ, थोडासा विचार कर, थोडं शांत हो, स्वतःला टाईम.